शेतकऱ्यांच्या आत्महत्या ही सध्या मोदीची गॅरंटी आहे. आणि अशा गॅरंट्या घेऊन नरेंद्र मोदी असेल, अमित शहा असेल, या देशात राज्यात फिरताय. कितीतरी शाह्यांचं आक्रमण झालं या देशावर. अमोलजी, आपण सांगितलं की ही शाही, ती शाही, हा शहा, तो शहा, मोदी शहा, हे मोदी शहाचं आक्रमण या महाराष्ट्रावरचं सगळ्यात घाणेरडं आक्रमण आहे. त्यांनी या महाराष्ट्र खतम करण्याची गॅरंटी घेतलेली आहे. हा मराठी माणूस, त्या मराठा मान मराठी माणसाचा स्वाभिमान, अभिमान खतम करण्याची गॅरंटी घेऊन ही मोदी आणि अमित शाही या राज्यावर चाल करून आलेली आहे.
विजयी भव.